आपण या ठिकाणी संविधानाच्या उद्देशिकाचे वाचन करणार आहोत.
मी सर्वांनी इथे आतमध्ये येऊन उभे राहावे. सगळ्यांनी असे हात पुढे करावे. जशी प्रतिज्ञा घेतो ना आपण, शाळेचे दिवस आठवा आणि तसंच त्याप्रमाणेच आपण या ठिकाणी उद्देशिकेचे वाचन करणार आहोत.
Not a problem.
सगळ्यांनी यायचे आहे. मी सगळ्यांना अशी विनंती करते की सगळ्यांनी या ठिकाणी आपल्याला संविधानाचा गौरव म्हणून या उद्देशिकेचे आज तरी वाचन करायचे आहे, कारण शाळेत रोज या उद्देशिकेचे वाचन होत असते. रेडी? आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये.